सरस्वती पूजन. काल संध्याकाळी कामावरून घरी आलो आणि बघितलं तर तीन चार पाट्या आल्या होत्या वाडीतल्या मुलांच्या. कशासाठी? तर सरस्वती काढण्यासाठी. तेव्हा मला समजलं की सरस्वती पूजन आहे. या धावपळीच्या आयुष्यात विसरूनच गेलो होतो सरस्वती पूजन आहे ते. मुलांनी घरी सांगून ठेवलं होतं की भाऊला सांगा सरस्वती काढायला. मोरावर बसलेली, कमळात बसलेली आणि काय आणि कशा काय त्या तारा. फ्रेश होऊन सरस्वती काढायला पाटी हाती घेतली आणि डोळ्यासमोर लहानपणीचे दिवस आठवले. सरस्वती पूजनाच्या आदल्या दिवशी पाटी कोळशानं घासून धुवायची, वारा घालून घालून सुकवायची, खडूला शार्पनरमध्ये टाकून टोक काढायची आणि मग सरस्वती काढायला घ्यायची. त्यानंतर हळद, पिंजर, तांदूळ याच्या पुड्या बांधायच्या. नैवेद्य दाखवण्यासाठी साखर घ्यायची. दप्तरात पाटी ठेवून सरस्वती पुसून जाऊ नये म्हणून हातातून पाट्या घेऊन जायचो. शाळेत गेल्यावर पाटीची पूजा करायची. शाळेतून येताना नदीवर विसर्जन करायचं. काही मुलं तर पाटी डोक्यावर घेऊन नाचवत नाचवत आणायचे. खरंच ते दिवस काही वेगळेच होते. सरस्वती माते, आम्हाला विसर पडला असं नाही काही. या धकाधकीच्या जीवनात जबाबदारीची ओझं पेलवताना काही गोष्टी मागे राहून गेल्या तेवढंच. शेवटी म्हणावंसं वाटतं, हात शिरी असावा सरस्वती मातेचा, सदैव तेवत राहो दीप अखंड ज्ञानाचा. लेकरू असे मी तुझे हव्यास तुझ्या ममतेचा, लेकरू असे मी तुझे हव्यास तुझ्या ममतेचा, चुकलो विसरलो या जीवनी, तुझा शब्द असावा क्षमेचा, तुझा शब्द असावा क्षमेचा.